छत्रपती संभाजी महाराज की जयंती के अवसर पर खामगांव में भव्य मोटरसाइकिल रैली। बुल्ढाना जिले के खामगांव में मराठा पाटिल युवा समिति की ओर से छत्रपति संभाजी महाराज की जयंती के अवसर पर मोटरसाइकिल रैली निकाली गई।
इस रैली में बड़ी संख्या में शिव प्रेमी और शंभू प्रेमी शामिल हुए।
रैली में खामगांव विधानसभा क्षेत्र के विधायक आकाश फुंडकर, पूर्व विधायक दिलीप सानंदा समेत नेताओं ने रथ में बैठे संभाजी महाराज को अभिवादन किया। शहर के प्रमुख मार्गों पर मोटरसाइकिल रैली निकाली गई। मोटरसाइकिल रैली मराठा पाटिल हॉल में संपन्न हुई। राजनीतिक और सामाजिक संगठनों की ओर से जगह जगह मोटरसाइकिलों का स्वागत किया गया। मराठा पाटिल युवा समिति की ओर से हर साल कई सामाजिक कार्यक्रम आयोजित किए जाते हैं। स्वास्थ्य जांच, मोतियाबिंद ऑपरेशन, जरूरतमंद छात्रों को स्कूल सामग्री का वितरण, एम्बुलेंस, रक्तदान शिविर, जरूरतमंदों को वित्तीय सहायता जैसी विभिन्न सामाजिक गतिविधियां कार्यान्वित की जाती हैं। Janopchar news नेटवर्क से नितेश मानकर की रिपोर्ट।
युवक समितीची स्थापना जवळपास आजच्या सोळा सतरा वर्ष अगोदर झाली होती. समविचारी युवकांना घेऊन समविचारी लोकांचं एक संघटन मराठा पाटील युवक समितीच्या माध्यमातून उभं केलं. त्या माध्यमातून ग्रामीण भागातून जे शहरी भागांमध्ये जो समाजातील कार्यकर्ते, समाजातील लोक येतात, त्यांना जो शहरी भागामध्ये होणारा त्रास हे दूर करायचं काम युवक समितीचं मागील पंधरा सोळा वर्षापासून आम्ही करतोय. जसं दवाखान्याचं काम असेल, अँब्युलन्सचं असेल, प्रशासकीय कामं असतील, पोलीस स्टेशनची कामं असतील, ऍडमिशनची कामं असतील, सोयरिकेची कामं असतील किंवा कोणाला आर्थिक मदत द्यायचं सुद्धा काम असेल तर युवक समितीच्या माध्यमातून आम्ही तो उपक्रम राबवत असतो. तसेच ना नफा ना तोटा तोटा तत्वावर मराठा पाटील युवक समितीच्या तीन अँब्युलन्स मागील सहा वर्षापासून कार्यरत आहेत. तसेच इतर सामाजिक उपक्रम युवक समितीच्या माध्यमातून आपण राबवत असतो. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा लोकांसमोर यावा, छत्रपती संभाजी राजांची कारकीर्द हे लोकांसमोर यावी आणि खरा इतिहास लोकांसमोर यावा हा एक प्रामाणिक उद्देश घेऊन मागील जवळपास पंधरा वर्षापासून मराठा पाटील युवक समितीच्या माध्यमातून आपण संभाजी महाराज जयंतीची रॅली काढत असतो. ग्रामीण भागातून शहरी भागातून हजारो कार्यकर्त्यांचा सहभाग या रॅलीमध्ये असतो आणि पहिल्या शंभर सव्वाशे टू व्हीलर पासून झालेली सुरुवात आज जवळपास सातशे आठशे टू व्हीलर, हजार टू व्हीलर पर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. तर छत्रपती शिवरायांचं कार्य हे शहरी भागापासून ग्रामीण भागापर्यंत पोहोचण्याचं काम युवक समितीच्या माध्यमातून आम्ही करतोय. आणि सामाजिक कार्य करताना कुठल्याही धर्माचा द्वेष, कुठल्याही जातीचा द्वेष आम्ही करत नाही. सगळं जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन मागील पंधरा वर्षापासून युवक समितीचं मराठा पाटील समाजाचं काम आम्ही करतोय.